श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या गुरुवारी म्हणजेच 21 तारखेला या वर्षातील शेवटचं गुरु-पुष्यमृत योग आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तेव्हा गुरु-पुष्यमृत योग जो आहे तो तयार होतो. तर गुरु-पुष्यमृत नक्षत्र हे सूर्योदयापासून गुरुवारी सकाळी सूर्योदयापासून ते दुपारी 3:56 ते संपणार आहे. तर जेव्हा बघा 12 फुलवातींची सेवेला सुरुवात करणार असाल तर ती सेवा या पुष्य नक्षत्राच्या योगावर करायची आहे. त्याचबरोबर दुसऱ्या कुठल्या सेवा कराव्यात ज्या मी सांगणार आहे. आणि बघा ज्या शक्य होतील ना त्या आवर्जून सेवा करा. जेवढ्या शक्य होतील, ज्या ज्या शक्य होतील त्या करा. पुष्य नक्षत्र हे 3:56ला संपणार आहे. तर सेवा काय करायची आहे, कधी कशा सेवा करायच्या आहेत ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा सगळ्यात आवडती सेवा ती म्हणजे 12 फुलवातींची सेवा. बघा ही सेवा अनेक स्वामी भक्तांना माहीत देखील आहे, अनेकांनी केलेली आहे, त्याचा अनुभव देखील घेतलेला आहे. तर ही 12 फुलवातींची सेवा ही 24 दिवस सेवा करायची असते. ज्यांना ही सेवा करायची इच्छा आहे त्यांनी या गुरु-पुष्यमृत योगापासून सुरुवात करू शकता. या सेवेचा अनुभव खूप स्वामी भक्तांना आलेला आहे. कुठलीही सेवा बघा, कुठलाही सेवा करताना तर ही विश्वासाने श्रद्धेने केली ना तर त्याचा अनुभव हा येतोच. तर बघा तुम्ही दुसरी सेवा सुरू केलेली असेल आणि ती चालू असेल तरी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. तर या बघा सेवेसाठी तुम्हाला सर्वात आधी असं म्हटलं जातं की त्या सेवेसाठी चांदीची निरंजन असायला हवी, परंतु बघा असली तर काहीच हरकत नाही, नसेल तरी काहीच हरकत नाही. तर चांदीची निरंजन असेल तर ती तुम्ही घेऊ शकता किंवा अगदी बघा मातीची पंती जरी घेतली ना तरी चालणार आहे. ती मातीची पंती फक्त घेताना थोडीशी आकाराने मोठी घ्या, जेणेकरून ही 12 फुलवातींची सेवा करायची आहे तर तेवढ्या वाती त्या पंतीमध्ये बसायला हव्यात, त्याप्रमाणे त्या आकाराने पंती घ्यायची आहे आणि सेवेला सुरुवात करायची आहे.
बघा, कारण पुन्हा ही पंती आपल्याला बदलायची नाही. पहिल्या दिवशी ज्या तुम्ही निरंजन घेणार असाल, निरंजन घ्या किंवा पंती घ्या, जे काही घेणार आहे ते पूर्ण सेवा होतोपर्यंत तुम्हाला ते निरंजन किंवा पंती जी आहे ती तीच ठेवायची आहे, ती चेंज करायची नाही. तर पहिल्या दिवशी एक फुलवात बघा शुद्ध गाईच्या तुपात भिजवून घ्यायची आहे. आता तुमच्याकडं बघा शुद्ध गाईचं तूप नसेल तर जे कुठलं तूप आहे ना त्या तुपामध्ये पण जास्तीत जास्त गाईच्या तुपातच ही फुलवात जी आहे ती भिजवून घ्यायची आहे. आणि ही सेवा बघा अगदी कोणीही करू शकतं, मग स्त्री महिला करू शकतात, पुरुष करू शकतात, अगदी विधवा स्त्री देखील ही सेवा जी आहे ती करू शकते. त्याचबरोबर तुम्हाला मासिक धर्म आला असेल तर तुम्ही बघा घरातील इतर कोणाकडूनही ही सेवा तेवढे 4 दिवस काय 3 दिवस असतील तेवढी ही सेवा तुम्ही करून घेऊ शकता. मग तुमचा मुलगा असो, सासू असेल, नवरा असेल, जे काही असतील त्यांच्याकडून तुम्ही ही सेवा करून घेऊ शकता. आणि त्यानंतर तुम्ही स्वतःही कंटिन्यू केली तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. तर ही सेवा जी आहे ती बघा, तर पहिल्या दिवशी काय करायचं आहे, पहिल्या दिवशी एक फुलवात जी आहे ती शुद्ध गायच्या तुपात भिजवून ती प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि त्यावर सेवा देखील करायची आहे. तर बघा सेवा काय करायची आहे, तर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते म्हणायचं आहे, एक वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे, त्यानंतर 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे, त्यानंतर 16 वेळा कुबेर मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे, 16 वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राची करायची आहे. आता बघा हे सगळे मंत्र जे आहे, स्तोत्र जे आहेत ते आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, तुम्ही त्यामध्ये बघून करू शकता. ज्यांनी ज्यांनी ही सेवा केलेली आहे ना त्यांना त्याचा अनुभव आलेला आहे. तुम्ही ही सेवा नक्की करा. त्याचबरोबर बघा हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची ही सेवा आहे. पहिल्या दिवशी बघा काय करायचं आहे, पहिल्या दिवशी एक वात फुलवात जी आहे ती तुपात भिजवून ती प्रज्वलित करायची आहे. दुसऱ्या दिवशी 2 वाती घ्यायच्या आहे, त्यानंतर तिसऱ्या दिवशी 3 वाती, चौथ्या दिवशी 4 वाती, पाचव्या दिवशी 5 वाती, सहाव्या दिवशी 6 वाती, सातव्या दिवशी 7 वाती, त्यानंतर आठव्या दिवशी 8 वाती, नवव्या दिवशी 9 वाती, दहाव्या दिवशी 10 वाती, अकराव्या दिवशी 11 वाती, बाराव्या दिवशी 12 वाती एकत्र घ्यायच्या आहे सगळ्या बघा आणि त्या प्रज्वलित करायच्या आहे. त्यानंतर 12व्या दिवशी 12 वाती झाल्यानंतर 13व्या दिवशी पुन्हा 12 वाती येणार आहेत.
त्यानंतर बघा 14व्या दिवशी 11 वाती. अशा पद्धतीने म्हणजेच काय तर चढत्या क्रमाने आणि उतरत्या क्रमाने एक एक फुलवात वाढवत जायचे आहे आणि 12 दिवस झाल्यानंतर पुन्हा एक एक फुलवात जे आहे ते कमी कमी म्हणजे चढता क्रम आणि उतरता क्रम या फुलवाती ज्या आहेत त्या तुम्हाला जाळायच्या आहे आणि त्यासोबत सेवा देखील करायची आहे. त्याचबरोबर बघा पहिल्या दिवशी तुम्ही फुलवात जाळली, त्याची जी काही निर्माल्य आहे, जी रक्षा आहे ती तुम्ही साठवायची आहे. साठवून ठेवले तरी साठवायचे आहे आणि त्यानंतर संपूर्ण ही 24 दिवसांची सेवा झाल्यानंतर तुम्हाला ते एखाद्या निर्माल्यात बघा टाकू शकता किंवा तुम्ही पाण्यात विसर्जन करू शकता. त्याचबरोबर बघा ही पंती किंवा तुम्ही निरंजन जे घेतलेलं आहे ते जर खराब झालं असेल तर ते तुम्ही मध्येच बघा घासून स्वच्छ करून घेऊ शकता. मात्र निरंजन किंवा पंती जी आहे ती बदलायची नाही, ती तुम्ही स्वच्छ करून घेऊ शकता पण बदलू शकत नाही. अशा पद्धतीने ही माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची ही सेवा करू शकता. त्यात बघा महालक्ष्मी अष्टकम तुम्ही या दिवशी पठण करू शकता. महालक्ष्मी अष्टकम बघा तुम्ही जास्तीत जास्त म्हणजे 16 वेळा तुम्ही पठण करा. त्यानंतर कुंकुमार्चन सेवा तुम्ही करू शकता. आता कुंकुमार्चन सेवा कशी करावी याचा व्हिडिओ आपल्या स्वामी कृपा चॅनलवर आहे, तुम्ही तो पाहू शकता. त्यानंतर या दिवशी व्यंकटेश स्तोत्राचं 21 वेळा पठण करू शकता. अगदी बघा सगळ्या या सेवा करणं शक्य नसेल ना तर जेवढ्या शक्य आहे दिवसभरात तुम्ही तेवढ्या शक्य असतील तेवढ्या करायच्या आहे. काही सेवा तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण केल्या तरी चालणार आहे. अगदी दिवसभरात तुम्ही ही सेवा कधीही करू शकता. फक्त जी 12 फुलवातींची जी सेवा आहे ना ती तुम्हाला या गुरुवारी 3:56 आत करायची आहे, कारण पुष्य नक्षत्र त्यानंतर संपणार आहे. म्हणून या नक्षत्रावरच ही सेवा जी आहे ती करायची आहे आणि बाकीच्या सेवा तुम्ही अगदी दिवसभरात कधीही करू शकता. त्यानंतर बघा या दिवशी तुम्ही विष्णू सहस्रनामाचं पठण करू शकता किंवा विष्णू सहस्रनाम तुम्ही यूट्यूबला लावून दिलं आणि त्याचं श्रवण केलं तरी चालणार आहे. श्री सुक्तम पठण करू शकता, महालक्ष्मी अष्टकम बघा जेवढ्या वेळा नाही ना तुम्हाला 16 वेळा शक्य झालं तर किमान एक वेळा तरी पठण करा. एक वेळा तुम्ही एकदा करू शकता, दोनदा करू शकता, तीनदा करू शकता. जेवढे वेळा तुम्हाला शक्य असेल तेवढ्या वेळा तुम्ही पठण करू शकता, कारण हा दिवस खूप खास आहे, खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. आणि या दिवशी असं म्हटलं जातं की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची एकत्रित सेवा केली ना तर त्याचं फळ हे नक्कीच मिळतं, त्यांचा कृपा आशीर्वाद हा नक्की प्राप्त होतो. अष्टलक्ष्मी ह्या स्थिर राहण्यासाठी ही सेवा आवर्जून करा.
बघा, त्याचबरोबर गुरुवार आहे. गुरुवार म्हटलं तर आपल्या गुरूंचा दिवस आहे. आपल्या गुरूंची सेवा या दिवशी आपल्याला करायची आहे. हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी गुरूंची सेवा आवर्जून करा. बघा, त्याचबरोबर ह्या सेवा ज्या करणार आहात त्यासाठी वेगळी अशी पूजा मांडणी करायची गरज नाही. तुमच्या देवघरातील माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल, भगवान विष्णूंचा बघा फोटो असेल, मूर्ती असेल, तर अगदी त्यालाच बघा तुम्ही पिवळी फुलं अर्पण करायची आहे. पिवळं तुम्ही काही अगदी केळी तुम्ही नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही मंदिरात जाणार असाल तर तिथे काही का होईना दान, अन्नदान जे आहे ते करायचं आहे. अगदी काहीच नाही तर तुम्ही 6 केळी जरी घेऊन गेलात तरी चालणार आहे. पिवळ्या रंगाचं काहीही तुम्ही या दिवशी वस्त्रदान करू शकता, पुन्हा तुम्ही फळं दान करू शकता. त्याचबरोबर सेवा देखील करायची आहे. खूप महत्त्वाचा हा दिवस आहे. या दिवशी तुम्हाला जेवढ्या जमेल तेवढ्या सेवा करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की गुरु-पुष्यमृत योगावर सोनं खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. तर बघा, या दिवशी जर गुंजभर का होईना सोनं खरेदी केलं ना तरी चालणार आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी आवर्जून सोनं खरेदी करावं. असं म्हटलं जातं की या दिवशी सोनं खरेदी केलेलं ते कधीही बघा म्हणजे मोडायची वेळ येत नाही किंवा गहाण ठेवायची वेळ येत नाही. त्यात ते अक्षय आपल्यासोबत राहतं, म्हणजे ते आपल्यासोबत कायम राहतं, म्हणून त्यात वाढ होत असते. म्हणून या दिवशी गुरु-पुष्यमृत योगावर सोनं खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. जर तुमची देखील बघा आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर तुम्ही आवर्जून गुरु-पुष्यमृत योगावर गुंजभर का होईना पण सोनं आवर्जून खरेदी करा. तर त्याचबरोबर ह्या सेवा देखील करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री.